तर चला आता शुभ सकाळ सगळ्यांना, कारण सकाळचे आता सहा वाजलेले आहेत. तर सहा वाजताच माझं असं आवरायचं चाललेलं आहे. बेडवर मी आधी चादर वगैरे अंथरून घेते, कपड्यावरच्या घड्या वगैरे घालून घेते आणि नंतर बाकीचं झाड लोट करून घेते. कारण सकाळी उठल्याच्या नंतर थोडा वेळ हे माझं काम असतं. सहा सहा वाजता उठ किंवा सातला उठलं तरी पण हे काम चालूच असतं सकाळचं. हे एकदा आवरून झालं ना मग झाडू मारायलाच बरं पडतं. त्याच्यामुळं बेड एकदा आवरून घेतला का मग लगेचच झाडू वगैरे मारून घ्यायचं, आंघोळ वगैरे करायची आणि नंतर स्वयंपाक बिपाक करायचा. तर असं काम चालू आहे. तर आता इथं आम्ही ते टी व्ही आणलेला, पण अजून तो काय फिट केला नाही, तो पण तसाच कोपऱ्यात ठेवलेला आहे. तर आता ते टी व्हीवाले कधी येतात, आज येणार आहेत, मग बघू फिटिंग करून घेऊ त्यांच्याकडनं. चला आता मी आंघोळ वगैरे करून आवरून घेते. तर इथं माझं आवरून पण झालेलं आहे. तर सकाळी सकाळी अशी धूप, अगरबत्ती, तेल वगैरे टाकून घ्यायला लागतं वातीमध्ये. रात्रभर पण वाती चालूच असतात, पण सकाळी तेल थोडं संपत येतं, त्याच्यामुळं तेल बिल टाकायला लक्ष ठेवावं लागतं. आणि आता इथं मी थोडीशी गणपती बाप्पाची पूजा करून फुलं वगैरे, हार वगैरे घालून घेतलेला आहे आणि फुलं पण वाहून घेते. आणि लगेचच आता आम्ही आरती करणार आहोत. तर या तुम्ही सोबत आम आमच्याबरोबर आरतीला. तर इथं मिस्टर आरती ओवाळतात आणि मुलं पण आहेत पाठीमागं, ते पण आरती बोलतात, आम्ही पण आरती बोलतो. तर असं छान वाटतं सकाळी सकाळी आरती करायला. तर आजची आरतीसुद्धा आमची लवकरच झालेली आहे, कारण मिस्टर घरी होते, त्याच्यामुळे मी बोलले चला आपण आरती करून घेऊया आधी, मग बाकीचे कामं करायला आपलं रिकामं. अजून मला स्वयंपाक पण करायचा होता. तर स्वयंपाकात मी आज बनवणार होते कारल्याची भाजी. तर कारल्याची भाजी काळ्या मसाल्यातली करायची होती, पण त्याच्यामुळे म्हणलं आधी चला पोहे करून घेऊया थोडेसे. पोह्यामध्ये मी इथं मिरची, कांदा सगळं कापून ठेवलं होतं आणि पोहे पण भिजत घालून ठेवले होते. तर आता याच्यात जिरे मोहरी टाकून घेतली, थोडेसे शेंगदाणे टाकले तळायला, नंतर कांदा मिरची टाकून घ्यायचं छानपैकी. असे पोहे पण सकाळचं म्हणलं थोडे थोडे खाल्ले ना, थोडं लेट जेवलं तरी पण चालेल, कारण आता स्वयंपाकाला मला थोडा उशीरच होणार आहे. म्हटलं थोडेसे पोहे आणि हेच ते बाप्पालासुद्धा मी प्रसाद म्हणून देणार आहे पोह्यांचा. तर बघू आता काय काय बनवते मी. कारल्याच्या दोन भाज्या बनवणार आहे, एक सुकी आणि एक पातळ. तर ते कारलं मला काळ्या मसाल्यातलं बनवायचं आहे आमच्या गावच्या पद्धतीने. तर कसं बनवते त्याचीसुद्धा मी रेसिपी तुमच्यासोबत शेअर करते. तर कांदाही चांगलं परतून झालेला आहे, कोथिंबीर पण टाकून घेतली आणि ह्याच्यामध्ये आता लगेचच मी पोहे टाकून घेते. तर पोहे काय पाच मिनटात होतात आणि सगळ्यांनाच येतात, त्याचं काय एवढं नवल नाही. पण म्हणलं चला बनवते तर थोडंसं दाखवूया तुम्हाला पण.
तर आता इकडं पोहेसुद्धा मी खालीवर करून घेते. मीठ टाकून घेतलं होतं आधीच, त्याच्यामुळे मी आता काय मीठ टाकणार नाही. आणि एकदम थोडे पाच मिनटं असे फक्त खालीवर करत राहायचे. चला आता स्वयंपाक करून घेऊया. तर आता इथं स्वयंपाकामध्ये मी कारलं कापून त्यात मीठ भरून ठेवलं आणि हा मसाला काढलेला आहे. शेंगदाणे, चण्याची डाळ, परत कारळं, धने, हिरवी मिरची, कांदा, लसूण, तर चिंचसुद्धा कारल्याला मी इकडं भिजत ठेवलेले आहे. आणि हे मसाला मला चांगला भाजून घ्यायचा आहे कढईमध्ये. तर कढईमध्ये मी तेल टाकून घेतलं. आधी चण्याची डाळ भाजून घेतली. चण्याच्या डाळीला वेळ लागतो भाजायला, त्याच्यामुळे आधी चण्याची डाळ भाजून घ्यायची आणि त्याच्यानंतर बाकीचे मसाले टाकून घ्यायचे त्याच्यामध्ये. तर आता याच्यामध्ये मी शेंगदाणे टाकून घेतले. शेंगदाण्याच्या नंतर धने टाकले आणि आता हिरवी मिरची दोन तीन मी दर भाजींला वाटणाच्या वापरतेच. तर आता याच्यामध्ये थोडीशी हावरी पण टाकून घेतली आणि का कारळं पण टाकले. धने, कारळं, हावरी हे सगळं टाकून घेतलेलं आहे. फक्त आता कांदा आणि लसूण मी भाजले ठेवला आहे. तर आता तो पण मी आता ह्या कढईमध्ये कांदा आधी भाजून घेते, नंतर थोडासा लसूण टाकून घेते. तर आता कांदा पण थोडाच टाकलेला आहे ह्या भाजीला ना, कांदा थोडाच लागतो, एक कांदा असला तरी भरपूर होतो भाजायला. तर आता इकडे मी कांदा चांगला लालसर रंगावर भाजून घेते. त्याच्यात थोडासा लसूण पण टाकते. लसणाने पण असं खमंग भाजी होते. तर थोडा का होईना लसूण लागतोच वाटणाच्या काळ्या मसाल्याच्या भाजीला. तर आता लसूण टाकला आणि चांगला कांदा पण भाजून झालेला आहे, तो पण मी आता काढून घेते पा प्लेटमध्ये. कारण पहिला मसाला मी भाजून घेतलेला आहे तो काढून घेते आणि नंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून घेते. पण त्याच्या आधी थोडंसं थंड होऊ देते, कारण आता थंड झाल्याच्या नंतरच मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून घेणार आहे. तर आता इकडे कढई ठेवली मी. आता मी ह्या गरम कढईतच लगेच म्हणलं चला कारलं पण टाकून घेऊया. तर कारलं आम्ही असं आधी शिजवून घेतो. आता फक्त परतून घ्यायचं चांगलं आणि तेल टाकून घ्यायचं. तर आता याच्यामध्ये तेल टाकायचं, खालीवर करत करत चांगलं पाच दहा मिनटं त्याची सगळी बाजू खरपूस अशी भाजली पाहिजे, तरच ते कारलं कडूपणा कमी होतो. तर आता इथं तेल टाकून घेतलं तर पूर्ण असा धूर झालेला आहे. तर तेल टाकल्यामुळं तसंच होतं. आणि नंतर थोडीशी हळद टाकून घेतली, चांगलं परतून घेतलं मिठाच्या आणि हळदीच्या ह्याच्यामध्ये. आणि आता थोडंसं चिंचाचा कोळ म्हणजे चिंचाचं पाणी टाकलेलं आहे आणि थोडंसं चिंचाचं पाणी मी पातळ रशासाठी ठेवलं वाटीमध्ये. तर आता इकडं सकाळपासूनचा एवढा भांड्याचा पसारा पडलेला आहे आणि म्हटलं चला स्वयंपाक पण करून घेऊया आणि तुमच्याशी पण थोडंसं बोलूया.
नमस्कार मैत्रिणींनो, शुभ सकाळ. कशा आहात तुम्ही? चला सकाळी सकाळी आता इथं माझं थोडंसं काम आवरले, कारण देवाला दिवाबत्ती वगैरे लावून झालेलं आहे. गणपती बाप्पाला हारबीरसुद्धा घालून झाला आणि त्याच्यानंतर आता स्वयंपाक करायचा आहे. तर म्हटलं तुम्हाला प थोडंसं बसून बोलूया. तर मग आता मला स्वयंपाक करायचा आणि बाकीची कामं करून घ्यायचे आहेत. तर चला मग आता राहा व्हिडिओसोबत दिवसभर आणि पुढचे आता बघूया काय करायचं काय नाही. तर.
तर आता इथं मिक्सरच्या भांड्यामध्ये जे वाटण मी भाजलं होतं ना सगळं, धने कारळं परत हावरी वगैरे सगळं, तर ते वाटून घेतलं. कारलं पण शिजलेलं आहे चांगलं. तर मी थोडंसं कारलं आहे ना असं बाजूला काढून ठेवले, मला ते भरून करायचं आहे, त्यात मसाला भरून. तर आता इकडे थोडंसं कारलं ठेवले मी, त्यात लाल तिखट टाकून घेतलं आणि थोडासा मसाला, गरम मसाला गरा घरगुती रोजचा वापरण्याचा मसाला एक चमचा टाकून घेते आणि जे वाटण वाटलं होतं ते टाकते. तर काळ्या मसाल्यातलं पातळ कारल्याची भाजी बनवते, तर मस्त होती. तर थोडंसं मी आता ते वाटण पण टाकून घेते. थोडंसं वाटण ह्या सुक्या कारल्यासाठी ठेवून दिलं आणि थोडंसं वाटण ह्याला टाकलं, तर मस्त अशी भाजी होती पातळ कारल्याची. तर आता इथं मी पातळ भाजी बनवते. मसाला चांगला परतून घेते, तेल सुटेपर्यंत मसाला परतायचा म्हणजे त्याची कट पण चांगला येतो. तर आता इथं मी सुक्या कारल्याला मी मसाला काढून घेतला आहे वाटलेला, परत घरातला घरगुती मसाला, लाल तिखट, थोडंसं मीठ, ते मिक्स करून मी आता कारल्याच्या ह्याच्यामध्ये भरून घेणार आहे. तर इकडं पातळ कारलं पण मी आता पा कडाला टाकलं. तर मी थोडीच कारल्याची भाजी बनवते पातळ, एकदम सुकी पण खात जास्त खाल्ली जात नाही, त्याच्यामुळे थोडीशी त्याच्यासोबत रस्सा पण केलेला आहे. तर तो रस्सा मी वेगळा केला आहे. तर आता दुसऱ्या का कढईमध्ये तेलाचीच कढई होती तळलेलं, तर म्हणलं चला त्याच्यातच कारलं थोडंसं परतून घेऊया. तर फक्त आता लोखंडाची कढई ठेवलेली, त्यात तेल टाकायचं आणि लगेचच कारलं परतून घ्यायचं. तर आता इथं कढई चांगली गरम झाली आणि तेल टाकून घेते आणि नंतर लगेचच जे कारलं मी भरून ठेवलं होतं ना ते याच्यामध्ये टाकून द्यायचं, म्हणजे ते पण चांगलं तळलं जातं, म्हणजे असं फ्राय करून घ्यायचं मस्त. तर आता इथे सगळं कारलं टाकून घेते आणि फक्त पाच मिनटं याला बारीक गॅसवर सगळा मसाला आणि कारलं परतून घ्यायचं. आणि इकडं पातळ कारल्याची भाजीसुद्धा तयार झालेली आहे. मला आता याच्यासोबत बनवायच्यात बाजरीच्या भाकरी. तर असं होतं आजचं जेवण, कारल्याची सुकी आणि पातळ काळ्या मसाल्यातली भाजी. तर कारलं पण छान असं परतलेलं आहे आणि हे कारलं आहे ना क म्हणजे जास्त कडू लागत नाही सफेद कलरचं. तर आता सगळं झालं आणि सगळं किचन ओटा मला आवरून घ्यायचा आहे, तर तो पण मी आवरून घेतला. चला तुम्हाला दाखवते. तर आता इथे एवढी भांडी होती सकाळपासूनची आणि किचनसुद्धा किती साफ स्वच्छ करून घेतलेलं आहे, फार सगळं क्लीन करावं लागतं. तर कसा वाटला हे व्हिडिओ नक्कीच सांगा आणि नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. व्हिडिओ आवडत असेल असेल ना तर कमेंटमध्ये नक्कीच सांगा. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय सगळ्यांना.